मुंबईत अधिवेशन सुरू असताना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी गुपचूप दिल्ली गाठली. भाजपच्या बड्या नेत्यांच्या भेटीगाठी, राजकीय वर्तुळात खळबळ. तू गद्दार कोणाला बोलतो, बाहेर ये तुला दाखवतो, तू बूट चाटत होतास. शंभूराज देसाई आणि अनिल परब थेट विधान परिषदेत भिडले. सांगली जिल्ह्यामध्ये मोटरसायकल चोरी करणारी आंतरजिल्हा टोळी अटकेत, लाखोंचा मुद्देमाल जप्त. मिरजेची राजकीय समीकरणे बदलणार, मोहन वनखंडे सर सत्तेत सामील, शिंदे गटात प्रवेश, मोठी जबाबदारी मिळण्याची शक्यता. जबरी चोरी, घरफोडी असे 19 गुन्हे उघडकीस, लाखोंचा मुद्देमाल केला जप्त, सांगली पोलिसांची कारवाई. जनसुरक्षा विधेयक आवाजी मतदानाने मंजूर, शहरी नक्षलवादाला चिरडण्यासाठी सरकारच्या हाती मोठं शस्त्र. पोलीस काका पोलीस दिदी संकल्पना प्रभावीपणे राबवणार, तंटामुक्त समित्या पुनर्गठित करू, पोलीस अधीक्षक संदीप घुगे. आठव्या वेतन आयोगात पगार 30 ते 34% वाढण्याची शक्यता. सातव्या वेतन आयोगाचा कालावधी 31 डिसेंबर 2025ला संपणार. विटा नगरपालिकेची निवडणूक माझ्या नेतृत्वाखाली लढवली जाणार असल्याने माझ्या बदनामीचा डाव मांडला जात आहे, माजी आमदार सदाशिव पाटील. मृत्यूनंतरही जीवनदान, विटा तहसीलमधील 30 जणांचा अवयवदानाचा निर्धार.